सुदैवाने आजीला जाग आली आणि नागपुरातील संतापजनक घटना. राज्याची उपराजधानी नागपूर शहरातून एक संतापजनक प्रकार उजेडात आलाय. यात घरात झोपलेल्या बालिकेचं अपहरण करून लैंगिक चाळे करण्याच्या एका नराधमाचा प्रयत्न फसलाय. या अतिशय लाजिरवाण्या घटनेतील आरोपी सीसीटीव्हीत कैद झाला असून पोलिसांनी तपासाचे चक्र गतिमान करत या नराधमाला सीसीटीव्ही फुटेजवरून केलेल्या तपासाच्या आधारे अटक केली आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार माणकापूर परिसरात एकोणतीस जूनच्या पहाटेच्या वेळेला एक घटना नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करणारी ठरली. यात आरोपी श्रवण कुमार यादव याने पहाटे पाच वाजताच्या सुमारास परिसरात एका झोपडीत आपल्या आजीसह झोपलेल्या एका पाच वर्षीय बालिकेचे अपहरण करण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने आजीला जाग आल्यामुळे आरोपी बालिकेला उचलून नेण्यास अपयशी ठरला. यामध्ये वेळीच आजीने आरडाओरडा केल्यामुळे आरोपी घटनास्थळावरून पळून गेला. दरम्यान दुसऱ्या दिवशी आजीने या संदर्भातील पोलीस तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी परिसरातील अनेक सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमधील फुटेजचा तपास करून आरोपी श्रवण यादवला अटक करण्यात यश मिळवले. आरोपीला अटक केल्यानंतर त्याने त्याच दिवशी रात्री अशाच पद्धतीने आणखी एका बालिकेचा विनयभंग केल्याची धक्कादायक कबुली दिली. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून या घटनेने मात्र शहरात एकच खळबळ उडाली आहे.